सबके कदम देखो रम पम पम, अजी ऐसे गीत गाया करो. कभी खुशी कभी गम, तारा रम पम पम, हंसो और हंसाया करो.
केवढा कांगावा, केवढा कांगावा घरातल्या विठोबानं केला. केवढा कांगावा, केवढा कांगावा घरातल्या विठोबानं केला. कमरेवर हात देत मला म्हणाला, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार? आईशी बोललीस? अगं काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावानं मुक्त घोष केला, नुसता माझ्या नावानं मुक्त घोष केला. कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार.
काम को भूल जाने का, सबको कहने का. काम को भूल जाने का, सबको कहने का, अरे बाबा मस्त में रहने का, मस्त में रहने का दोस्तों, मस्त में रहने का. शर्टाला इस्त्री, बुटाला पॉलिश, शर्टाला इस्त्री, बुटाला पॉलिश, सगळं आता बंद आहे, सगळं आता बंद आहे. आपलंच गाणं आपणच गायचं, आपलंच गाणं आपणच गायचं, हाच आता छंद आहे, हाच आता छंद आहे. कोण काय म्हणेल नाही सोचने का, कोण काय म्हणेल नहीं सोचने का, मस्त में रहने का रे दोस्तों, मस्त में रहने का, मस्त में रहने का यारो, मस्त में रहने का.
तुमको देखा तो ये ख्याल आया, तुमको देखा तो ये ख्याल आया, जिंदगी धूप तुम घना साया.
नाचे मन मोरा मगन तिकडा दिगी दिगी, नाचे मन मोरा मगन तिकडा दिगी दिगी, बदरा घिर आए रुत है भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन तिकडा दिगी दिगी, नाचे मन मोरा मगन तिकडा दिगी दिगी, तिकडा दिगी दिगी तिकडा.
श्री महाकाली कालभैरव संयोग सहर्ष स्वागत करीत आहे. संगीत वस्त्रहरण, संगीत वस्त्रहरण, पात्र परिचय, पात्र परिचय, पात्र परिचय, पात्रे परिचय.
भाज्या भागवणे, भाज्या भागवणे, भाज्या भागवणे. पुढचं पात्र येत आहे अर्जुन. अर्जुन हरी मर्तुगडे. अर्जुन हरी मर्तुकडे. अर्जुनाचा शब्द, अर्जुनाचा शब्द, अर्जुनाचा शब्द म्हणजे बाणातून निघालेला धनुष्य. अरे मेल्या उलटा बोलले, बाणातून निघालेलं धनुष्य नाही, धनुष्यातून निघालेलं बाण. चित्र ह्यातनं मेलो मला काय येतं, लोकांना काय कळतंय मी उलटा बोललोय ते. चित्र भीम कोण? भिकाजी लुकतुके. भिकाजी लुकतुके. मास्तर यो भीम असा, पण इलो कसा मारुती सारखा इलो. हा मेला बोल बोल आता काय ता. हा? दुर्योधना, दुर्योधना, जर या पांडवांच्या नादी मी लागून थांबलो नसतो तर द्रौपदीच्या पदराला धरणारे हात, तुझे हात, तुझे हात मी कमरेपासून उपटून टाकले असते. मस्त. आता कोण? धृतराष्ट्र. धृतराष्ट्र येतलो. वाचपानू, धृतराष्ट्र येतलो. शंभर पोराचो अनुभवी बाप येतलो. काय वाजवशी? काय तुम्ही सांगाल ते वाजव. भोली सूरत दिल के खोटे, भोली सूरत दिल के खोटे, नाम बडे और दर्शन खोटे, दर्शन खोटे, दर्शन खोटे. इलो इलो मास्तर, तुमचं धृतराष्ट्र चष्मो लावून इलो. अरे माय भैया, धृतराष्ट्र आंधळ होतो, ते चष्मो काय लावलंस?
तात्यानो तात्यानो, जर मी चष्मो नाही लावलाय, जर मी चष्मो नाव लावलंय नाही लावलंय तर how can I see, how can I see? काय माझ्या सांगतेस मला डबो घेऊन नजर जाणशी.
माझ्या बायकोचं माहेर नाणी बुबळी गावाचं नाव आहे, ओसाड गाव आहे. आणि गाव सांगली आणि सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं ते गाव आहे. गावामध्ये सगळी धनगर कुणबी अशीच सगळी आहेत. आणि अशा ठिकाणी आमच्या बायकोची मंगळागौर झाली आणि ती माझ्या कायमचीच लक्षात राहिली. नेहमीप्रमाणे मंगळागौरीचा सकाळपासून कार्यक्रम झाले. आता सगळ्याच कार्यक्रमाचं काय मी तुम्हाला वर्णन करून सांगत नाही, फक्त एक जो मला धक्कादायक मंगळागौरीतला प्रकार मिळाला तिथं बघायला तेवढाच सांगतो. आणि काय झालं, रात्री त्यांचे खेळ सुरू झाले. त्यात सीताबाई नावाच्या प्रमुख बाई होत्या. त्या म्हटल्या, ए ए ताजी आणि शिळी. ही ताजी आणि शिळी म्हणजे एकाच नवऱ्याच्या दोन बायका. ते आता सगळ्यांनी आता नावं घ्यायची, आपण नावाला सुरुवात करायची. नावं घ्या म्हटल्यावर आमची जी सगळी बाकीची मंडळी होती, पुरुष मंडळी, सगळ्यांनी पांघरून ओढलं अंगावर आणि सगळ्यांनी झोप. म्हणजे मला कळलं नाही असं का करतायत. माझे सासरे जवळ शेजारीच होते बापूसाहेब, त्यांनी पांघरून तोंडावर घेतलं. मी बापूसाहेब म्हटलं, अहो का ऐक्या ना, ते काय नावं घेतात ते ऐक्या. आबासाहेब, ही भानगडीत पडू नका, ही नावं आपल्याला पचत नाहीत. काय अहो, इथल्या लोक बायकांची एक संग सवयच आहे की आपण जर नवऱ्याचं व्यंग जर त्या नावात जर दाखवलं नाही मंगळागौर झोपणार. त्यामुळे या व्यंगाशिवाय बोलतच नाहीत. तुम्ही बायका किती छान छान नावं घेता हो. कोल्हापूर गाव तसं चांगलं, स्वभावाती छान छान बंगलं, बंगल्याला चंदनाचं दार, चंदनाच्या दाराला सोन्याची कडी, सोन्याच्या कडीला चांदीचं कुलूप, कुलपाला रुपयाची किल्ली, कुलूप काढून गेले मी आत, केला जिरा तांदळाचा भात, भातावर वाढलं लोणकडी तूप, तुपाला मधाची गोडी आणि फुल्या फुल्याबरोबर जोडती माझी जोडी. किती छान नाव आहे. मला तो फुल्या फुला शब्द त्या पुस्तकातला आवडतो, कारण नवरा म्हणजे चुकलेलं गणितच असतं. आणि त्यांचे नाव घ्यायला सुरू झालो. नाव घ्यायला सुरू झाल्यानंतर, ए शिळे, पहिल्यांदा तू नाव घे. या बाया, मी पहिल्यांदा नाव घ्यायचो. बरं आता घेतेच, आतच घे. आणि ती आमची शिळी उठली आणि तिनं नाव घ्यायला सुरुवात केलं. ऐका, जिल्ह्यात जिल्हा सांगलीवानी, जिल्ह्यात जिल्हा सांगलीवानी, आणि आमच्या गणपतरावचं तोंड वानरावानी.
बघितलं गणपतराव कुठला शेजारीच, पण सगळ्यांनीच तोंडाला पांघरून घेतलं होतं. नेमका गणपतराव कुठला मला काय कळेना.
हॅलो हॅलो हॅलो, येते येते मी येते, अर्ध्या तासात पोहोचतीये तुमच्याकडे. हे बघा, अशा सारख्या मला सुपाऱ्या असतात, इकडे या तिकडे या. कसल्या सुपाऱ्या? तसल्या नाही हा, कामवाली आहे हो मी, कामवाली, हायटेक कामवाली, फाईव्ह स्टार कामवाली आहे. असली तसली नाही मी. धुणं करते, भांडी करते, झाडू पोछा सगळं करते. पण कसं सांगू काय, रस्त्यावर गल्ल्या घरामध्ये असतात ना, असं सगळं पुढे घेतलंय आणि भांडी घासत बसले, तसली कामवाली मी नाहीये. मी आहे ती फाईव्ह स्टार कामवाली. जिथं डिश वासर असेल तिथंच मी काम करते.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.